तर बघा, हे खोबरं पण असं भाजून घ्यायचं आहे छान. गोड पण किसून घेतलेलं नाही, बघू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे गोड टाकू शकता तुम्ही, किती गोड करायचं, कारण खजुरी गोड असतात, याच्यामुळे साखर वगैरे घालायची नाही. खूप हेल्दी लाडू बनतात, बघू शकता तुम्ही. तर मिक्स करायचं. हे बघा, हे असं शेकून घ्यायचं छान. हा डिंक तळून घेतला आहे. हे खोबरं पण आता भाजून घेणार. खजूर भाजून घेतली, ड्रायफ्रूट्स झालं. हे बघा, असं सगळं मिक्स करून घेतलं आणि इकडं छान ड्रायफ्रूट्स लाडू तयार. बघा किती सुंदर लाडू तयार आहे, बघू शकता तुम्ही. वाव, नक्की बनवा, नक्की ट्राय करा असे लाडू, अमेझिंग लागतात. खूपच सुंदर, बघू शकता तुम्ही.